मामा,
काय ग?
एवढं टीव्ही लावून द्या ना. टीव्ही लावता येईल ना आम्हाला.
आता टीव्ही तर चालू केली ना.
नाही, लावून द्या.
हा ते युट्यूब.
लावून द्या ना एकदा.
युट्यूब?
हा.
हा ग, याच्यावर बटन आहे बाई, युट्यूब दाबलं का हे लगेच चालू होते पाय.
मम्मा, मम्मी.
धर. आले का तुम्ही? सकाळपासून बाहेर खेळत होते ना?
हा मम्मी, मला भूक लागली ग, दे.
काय रे माऊली? बरं बसा, भेंडी चपाती देऊ का?
नाही, आम्हाला आवडत नाही, आम्हाला आहे ना दुसरं दे.
पण मी भेंडी चपातीच बनवली मी.
नाही नाही.
मग काय खायचं तुम्हाला?
कांदा पोहे.
कांदा पोहे?
हा.
बरं, कांदे संपले, तुम्ही ना त्या चाळीतून जाऊन कांदे घेऊन या. थांबा, तुम्हाला ताट देते.
तूच जाय ना, त्यांना काल पाठव तिथं अडचणीत.
तोपर्यंत कांदा मिरच्या कापून ठेवते ना, पोहे भिजून ठेवते.
नाही नाही.
जर सोनी, कांदे घेऊन ये.
कांदे का?
हा.
बर.
पटकन ये.
हा जाय जोडी जाय तिच्या.
जाय तिच्या जोडी.
चल माझ जोडीला.
मोनी, पटपट मस्त निवडून निवडून आणा बरं का, तोपर्यंत पोहे भिजवते मी.
हो.
शीतल, थोडी जास्तच कर, मला भूक लागली.
हा.
हा
बरं बरं.
पोहे आहे ना पण?
आहे ना, पोहे आहे ना मग.
चल, मिरच्या कापून ठेवतो वर.
हा.
माऊली, ते रिमोट कुठे आहे ते? हा थांब, ते बंद का आला केला टीव्ही?
त्याच्यात पडलं ना.
धर युट्यूब लाव. काय ग? ए, अरे काय झालं? हा
scorpioच्या तिथं वाघ आहे.
हा
scorpioच्या तिथं वाघ आहे.
वाघ आहे?
वाघ
हा.
खरं काय?
अहो हो ना, बिबट्या आहे तिथं, बिबट्या.
बिबट्या?
इतका तो आहे.
बाई.
बसेल का?
बसले बसले तिथं.
चाल ग.
बाई, आताच पोरं आले तुम्ही चला बरं.
एक मिनिट, यांना बाहेर नका येऊ.
थांबा, तुम्ही नका.
अहो नका मामा, मला भीती वाटते, नका.
थांबा तुम्ही 2 मिनिटं.
सोनी चाल बरं, आपण लांबून पाहू, चाल.
मी नाही, तुम्ही जाऊन पहा.
2 मिनिटं चाल.
मोनी, पोरे जाऊ थांब. सुन चाल लवकर, सुन चाल.
काठी घे तू, काठी घे इकडे, काठी घे इकडे.
मोनी इकडेच बस.
पोरांना सांभाळ बर का ग.
सोनी, तुला काठी येते.
काठी घे त्याच्यातून. कुठे आम्हाला दाखव पहिले,
हा?
पुढे दा.
कुठे दाखव,
त्या तिथे पहा.
कुठे? हळूहळू चाला, आवाज नको करू.
केवढं आहे बघ, केवढं आहे.
एवढा आहे बिबट्या आहे माहिती का?
कमरा आवडलाय म्हणते ती. अरे इकडं कस काय आला असेल पण बिबट्या? हा
तिथं बसेल.
कुठे?
बाई,
ए बाबा, बाबा, डारकाळी फोडली.
अरे, बापरे,
अगं लय डारकाळीच फोडली.
दिसला ना? आता घ्या.
लय मोठा आहे बाई.
हे पण मग त्याला तिथून काढावं तर लागणार. हा
पोरं इतके बाहेरून आले, बापरे.
हा ना, तुम्हाला वाघ नाही दिसला रे बिबट्या? नाही.
हे मला लेकराला काही नाही झालं हो बाई.
हे मी काय म्हणतो, ते त्याला पळवायला फटाके आहे का आपल्या घरात?
हे हा ना, आहे ना, या काय पोरा आताच फटाकडे काढली होती.
एक काम करू आपण, हे फटाके तिथं फोडू म्हणजे पळून जाईल तिथून.
बर चला चला चला.
हा काडी पेटी घे.
हे वरण कशाला घेते?
ए माऊली, तू नको येऊ, नको नको नको.
तुम्ही बसा इथं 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 बस, इथं बस.
अरे तो वाघ आहे बाबा, त्यांनी जर झेप मारले ना.
चला चला.
खिडकीतून बघ.
हा तुला पाहायचंय ना, ये खिडकीतून पाय फक्त. हा दरवाजा उघडू नको फक्त. हा हा थांबा, काडीच पेटी कुठे आहे?
काडपेटी.
घे पटकन काडीची पेटी.
मी काठी घेऊ का हातात?
हा मग.
आला गेला तर दणका टाकायला.
हा मग घरामधून काडीपेटी आण जाय. यांना कवर सापडायची नाही काडीपेटी. लवकर. ही काठी आहे ना, तर हातामध्ये राहू दे.
हा, आणि त्याला काढी सापडायची.
धर, हातात राहू दे.
आहे का काठी? आहे का?
घे पटकन. घे घे. चल लवकर.
मी कचरा पेटवला आणि त्या दिवशी त्याच्यात टाकली होती एक.
हा चल पटकन.
चला लवकर.
ते कागद तर फोड नाही, ते फटाक्याचा कागद फोड.
दे दे, मी धर ग, फोड ग.
फोड पटकन.
काठी घे बाई.
ए थांब, पुढे नको पळू.
ओ मामी थांबा, ओ मामी.
हा काढ पटकन ये. पटकन पटकन. एक तर पोरं आहे ना इथं बाहेर खेळत राहते.
बाई, पोरांना दरवाजा लावा ना.
लाव लाव, थांब, हे दरवाजा लाव ना. चला हळूहळू, हं. हळूहळू दबकत दबकत चला फक्त. हं हळूहळू, आवाज आवाज नका करू ना, आवाज नका.
फटाकड्याने पळून जाईल.
श्श्श. चला हळूहळू हळूहळू. वारं लय सुटलं येड्यावानी. थांब, पुढे जाऊन पाहू का? हा
नका नका नका, झेप खाईन इकडं माहिती.
हा
शिप दिसते ते.
हा ना, एक काम कर, ती फटाके ना ह्या इथं फोडते का? ह्या इथं, इथं फोड.
इथं पुढे, इथं पुढे, इथं पुढे.
या इकडं.
हा ह्या इथं फोड.
ए, मोनी, इकडं बघा, इकडं.
तिथं मध्ये बसेल ना, ह्याच्या आवाजाने ना तो पळून जाईन बराबर. वाती काढल्या ना चांगल्या.
हा हा.
तो हाताने पेटवना पटक्यान.
तुम्ही पेटवा नाही तर पटकन, हिला काही जमत नाही, एक काम धडाचं करत नाही.
आखी आखी काळी पेटी संपून जाईन. ही बाबा इकडे वय. अरे तिकडे कुठे गेली ती? हे इकडे ना बाबू. आता आहे ना आवाजाने निघायलाच पाहिजे बाजूला, आहे का नाही?
नाही तर काय.
हा ना, इकडे या तुम्ही.
इकडे इकडे.
अरे हळूहळू, गागाट नका ना करू, गागाट नका ना करू. थांब ना जरा, थांब.
कान बंद करून ठेवा बरं का.
हा कान बंद करून ठेवा. काय रे, पेटलं का नाही ते? हे बाबू पेटले, बरं झालं जवळ गेलो नाही आपण.
पेटलं पेटलं.
हा ना, हा तेच ना.
धूर निघतोय, धूर धूर धूर. पेटन पेटन ते हळूहळू.
थांब, मी जाऊन पाहतो पेटले का नाही. आयला, विजलंय का काय ते समजा ना. पेट बाबा, काही समजा ना बाबा. हे बाबू, हे बाबू, हे बाबू, हे बाबू. ए यार, तो वाघ काय बाहेर नाही निघाला.
जवळ जाऊन पाहायचं का?
हा चला चला.
नाही तर झेप टाकन बरं.
नाही नाही, थोडं माग हळूच बर का. पुढे जाऊन पाहिजे. लवकर घरामध्ये.